अ, शेतकरी मित्रांनो नमस्कार. अ, आज रोजी आपण आहे आपल्या हळद प्लॉटमध्ये. मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता आपण अ, जवळपास या हळदीला दोन महिने पूर्ण झाले आहे आणि या ठिकाणी जवळपास आपण पंचवीस क्विंटलची अ, लागवड या ठिकाणी केलेली आहे. बघू तर मित्रांनो, बघू शकता आपण या ठिकाणी हळदीचे फुटवे जे आहे ते कशा प्रकारे निघत आहे. तर मित्रांनो, या पहिले आपण याला एक ड्रिचिंग घेतली, त्यामध्ये हुमिक ॲसिड सोबत डेंटासू, जेणेकरून आपल्या हळदीमध्ये हुमणी अळी लागणार नाही यासाठी आपण डेंटासू शंभर ग्राम एकरच्या हिशोबाने घेतलं, त्याबरोबर एकोणीसशे एकोणीस पाच किलो अशी करून याला आपण एक आळवणी केली आहे. त्या पहिले बघ बघू शकता आपण कशा प्रकारे याला फुटवे कसे निघाले आहे. मित्रांनो, हळदी येणारी जी कंदमाशी आहे, जे कंदसड होते या ठिकाणी तुम्ही बघू शकता त्याचे माशी इथं आहे, बघू शकता. मित्रांनो, अशी जर आपल्या प्लॉटमध्ये कंदमाशी आढळून आली तर आपल्याला सगळ्यात पहिले काम करायचं की जे काही आपले हळद कंद आहेत ते पहिले झाकून घ्यायचे. या ठिकाणी बघू शकता आपला हळदीचा जो कंद आहे हा उघडायला हा असा आपला पहिले झाकून घ्यायचा सगळा, जेणेकरून जे कंदमाशी आहे यावरती अंडी घालणार नाही आणि जो आपला हळदीचा कंद आहे हा उघडला जाणार नाही. तुम्ही बघू शकता या ठिकाणी हळदीचा कंद आपला उघड राहिला होता, तो हा जो हळदीचा कंद आहे यावर त्यांनी अंडी घातली आणि हे बघू शकता कशा प्रकारे सडलेला आहे. बघू शकता हे अंडे अंडी घातलेली आहे. बघू शकता यामध्ये हा कंदमाशीचा प्रादुर्भाव झालेला आहे. मित्रांनो, आपल्या सुद्धा हळद कंदच सण झाली नाही पाहिजे यासाठी याच्या नियंत्रणासाठी आपण हळदीवर स्प्रे घेणार आहे. त्यामध्ये क्विनालफॉस तीस एम एल वीस लिटरच्या पंपासाठी सोबत याच्यासोबतच फेरस आणि झिंक याचं कॉम्बिनेशन घेऊन आपण स्प्रे घेणार आहोत, जेणेकरून जे कंदमाशी आहे पूर्णपणे नियंत्रणामध्ये येईल. शेतीविषयक असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.